Nipun Bharat, Nipun Bharat. Nipun Bharat, Nipun Bharat.
स्वागतम. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांना यांच्या प्रतिमेला सर्व नमस्कार. या ठिकाणी उपस्थित सर्व माझे शिक्षक आणि गुरुजन वर्गांना सुद्धा माझा नमस्कार. आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोज बुधवारला समूह साधन केंद्र पिसेवडधा, पंचायत समिती आरमोरी, जिल्हा परिषद गडचिरोली द्वारा आयोजित निपुण महोत्सव दोन हजार चोवीस जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा पिसेवडधा या ठिकाणी होऊ घातलेला आहे. आजच्या या निपुण महोत्सव दोन हजार चोवीसच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित श्री माननीय वैद्य सर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक पिसेवडधा, हे आजचे अध्यक्षाचे स्थान भूषवतील अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी उपस्थित आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय शिवणकर सर यांना अशी विनंती आहे की त्यांनी आजचे उद्घाटकाचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजचे प्रमुख पाहुण्याचे स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मंचावर उपस्थित आदरणीय मशाखित्री सर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गोरेगाव हे प्रमुख पाहुण्याचे स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अं, उपस्थित आदरणीय धक्काते सर, मुख्याध्यापक जांभळी हे सुद्धा मंचावर येऊन आपले प्रमुख पाहुण्याचे स्थान ग्रहण करतील अशी मी विनंती करतो.
बुधवारला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा पिसेवडधा या ठिकाणी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था तथा राष्ट्रीय शैक्षणिक अनुसंधान प्रशिक्षण संस्था नवी दिल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली निपुण महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय महेंद्रजी वैद्य सर, या शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक, कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले आदरणीय जीवनजी शिवणकर सर, केंद्रप्रमुख केंद्र पिसेवडधा, यासोबतच येथील शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा सौ वैशालीताई हेडाऊ, यासोबत आदरणीय उमाकांतजी धकाते सर, मुख्याध्यापक जांभळी, येथील पदवीधर शिक्षिका आदरणीय भारतीताई तागडे मॅडम, नरेंद्रजी मशाखेत्री सर, माननीय मुख्याध्यापक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोरेगाव, यासोबतच पुण्यामध्ये उपस्थित असलेले संपूर्ण शिक्षक मित्र आणि शिक्षिका भगिनी असेल तर तो विद्यार्थी आहे. विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं, त्याच्या सर्वांगीण विकास व्हावा, याच एकमेव हेतूने हे सगळी प्रक्रिया चालू आहे. ही प्रक्रिया एकोणीसशे शहाऐंशीच्या धोरणापासून जशी बदल होत पावली तशीच पुढेही बदल होत राहील आणि एकविसाव्या शतकातील नवनवीन आव्हानं पेलत विद्यार्थ्याला त्या एकविसाव्या शतकामध्ये तयार ठेवायचं आहे. यासाठी एस सी एफ दोन हजार वीस मध्ये जे झालेले बदल आहेत ते वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपल्यासमोर येत आहेत. त्यातीलच एक घटक म्हणजे निपुण भारत हा एक त्याचा अंश आहे, ज्यामध्ये मुख्यस्थानी एक एफ एल एन म्हणजे फंडामेंटल लिटरसी अँड न्यूमरसी, म्हणजे मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान हे विद्यार्थ्यांसाठी गरजेचं आहे. हे आवश्यक आहे असं नाही, हे गरजेचं आहे, येथूनच सुरुवात आहे, हे केल्याशिवाय होत नाही.
निपुण महोत्सव अंतर्गत पहिल्यांदाच या ठिकाणी मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे केंद्रस्तरीय. खरं म्हणजे याचे वेगवेगळे टप्पे आहेत. तर या मेळाव्याच्या म्हणजे या निपुणचा जो इंग्रजीमध्ये शब्द दिलेला आहे त्याचा अर्थ काही वेगळा जरी असला, National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy, मात्र त्याला जे एक मराठीत जे नाव मिळालेलं आहे ते खरंच म्हणजे आपल्याला प्रेरणादायी आहे. आपले मुलं ह्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कसे निपुण करता येतील, आपण ह्या दोन्ही शब्दांची जर सांगड घातली तर त्या निपुणमध्ये आपल्याला मुलांना निपुण कसं करायचं आहे हे सुद्धा त्या शब्दामध्येच दिलेलं आहे. इंग्रजीमध्ये जे त्या प्रत्येक अक्षराला जो अर्थ दिलेला आहे, numeracy and reading proficiency reading हे अंडरस्टँडिंग हेच त्याच्यामध्ये दडलेलं आहे. खरं म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या संबंधाने सरांनी प्रास्ताविकामधून अतिशय छान उकल केली. म्हणजे आपल्याला नेमकं सुरुवात कशी करायची आहे आणि कुठपर्यंत पोहोचायचं आहे. खरं म्हणजे हा मेळावा घेण्यामाग मेळाव्याची जी सुरुवात आहे ही आपल्या शाळेमधूनच झालेली आहे. मला वाटतं मागच्या महिन्यामध्येच एक आपण पीडीएफ टाकलेली होती की शाळेमध्ये आपण दर आठवड्याला कोणते कोणते उपक्रम घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये गणिती गणिती परिपाठ, त्यानंतर वर्ग सजावट, निपुणच्या संबंधानं वर्ग सजावट, त्यानंतर भाषा कोपरे हे तयार करून तिथून सुरुवात करायची होती.
राबवू अशी अपेक्षा बाळगतो आणि मी
ना अटकेंगे ना भटकेंगे, पढ़ने लिखने में हम तेज रहेंगे। हल होंगे सवाल अब भाषा गणित के, रास्ते बिल्कुल आसान लगेंगे। क ख ग या हो ए बी सी, सीखने का एक जुनून रहेगा। होगी ये भारत की सदी, शिक्षा से ना कोई दूर रहेगा। अब हर बच्चा निपुण बनेगा, अपना भारत देश बढ़ेगा। अब हर बच्चा निपुण बनेगा, अपना भारत देश बढ़ेगा। पढ़ा लिखा भारत में पूर्ण नया भारत, पढ़ा लिखा भारत, नूतन निपुण भारत, शिक्षित परिपूर्ण भारत, नूतन निपुण भारत, विद्या संपन्ना इंडिया, निपुण सप्तमय इंडिया। Nipun Bharat का सपना, सब बच्चे समझे भाषा और गणना।